सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बरोबर, या ठिकाणी अ, मतदार राजा आहेत होळकरवाडीचे हे, युवक. आपलं नाव काय दादा?
समीर तिटे.
अच्छा, तो पुणे महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे. पूर्ण पुणे जिल्हा, पूर्ण पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर या ठिकाणी मोठ्या ताकदीने सर्व पक्षाचे उमेदवार उभे आहेत आणि आम्ही निवडून येणार, आमचा झेंडा लागणार. परंतु तुमच्या गावामध्ये प्रॉब्लेम काय सध्याला?
सध्या काय पाण्याचाच प्रश्न मोठा आहे.
अच्छा, पाणी तुम्हाला इथून पाठीमागच्या काळामध्ये जे काही तुमची ग्रामपंचायत असेल किंवा पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांच्या माध्यमातून तुमच्या इथं काही सुविधा असं आणल्या का काय?
हम्म, हम्म. सुविधा म्हणजे आता जे विहीर तलाव आहेत, पाझर तलाव, त्याचं पाणी विहिरीत आणून आणि विहिरीचं पाणी मग गावाला येतं आता सध्या पाईपलाईनद्वारे.
हं. हं.
पण पाऊस असेल तोपर्यंतच. एकदा पावसाचं म्हणजे संपलं तर सहा महिने मग टँकरच्या शिवाय पर्याय नाही.
हां, टँकर, तुम्ही टँकर किती विकत घेता
टँकर उन्हाळ्यात हजार, बाराशे, पंधराशे रुपयाला जातो.
आणि महिन्याला किती लागतात?
एक महिन्यात दोन दोन टँकर होतात.
दोन म्हणजे जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये चार महिने धरले तरी पंचवीस ते तीस हजार जातात तुमचे.
सहा सहा महिने ते जवळ दहा पा आरामशीर तेवढे पैसे जातात.
आणि पाणीपट्टी किती येते?
पाणीपट्टी आता काय कॉर्पोरेशनमध्ये गेल्यापासून तर बऱ्या प्रमाणात वाढलेलीच आहे.
पाणी कधी येणार? आणि कॉर्पोरेशनची निवडणूक लागली, आता मुद्द्यावर येऊ आपण. काय वाटतं तुम्हाला, कुठल्या पक्षाचे अं, उमेदवार लायबल आहेत किंवा काम करणारे असं तुमच्या मनामध्ये?
उमेदवार आता तसं पक्षाचं नाही, पण चांगला माणूस म्हणजे आले निवडून आले तर कामं करणाऱ्या माणसांना निवडून दिलं पाहिजे, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
ओके, आपले सगळेच अ, काही नातेगोत्यांचे उमेदवार या ठिकाणी आहेत.
हम्म, बरोबर आहे सगळं.
विजय दगडेंच्या बाबतीत तुमचं काय मत आहे, जे काँग्रेस पक्षातर्फे उभे आहेत?
हम्म, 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 हम्म.
काय मत आहे तुमचं, की चांगलं आहे, वाईट आहे?
नाही, आहे आहे नाही, विजय दगडेंचं पण नाव आहे प्रभागात.
हं.
चांगले माणूस, व्यक्तिमत्व चांगलं आहे ते.
अ, त्यांनी अ, आताच्या स्वतःच्या स्वखर्चाने जवळजवळ, ठीक आहे, तुमच्या गावापर्यंत तुमच्या अं, माध्यमातपर्यंत पाणी पु- पुरवलं नाही, परंतु त्यांनी, आम्ही आता फिरतोय, ए एक अ, आंदोलन नगर म्हणून आहे, त्या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या खिशामधनं जवळजवळ बाराशे टँकर दिले.
हम्म, उंड्रीमध्ये. हम्म, हम्म, हम्म.
कुठे ते एक नेता आहे.
बरोबर आहे.
या अशा प्रकारचं कार्य तुमच्या इथं केलं आहे का कुणी?
बरोबर आहे, बरोबर. नाही, तसं तर नाही आहे काय. पक्षाच्या वतीने मागच्या उन्हाळ्याला चालले होते, एक महिनाभर टँकर आले, नंतर ते बंद झाले परत.
हां हां, म्हणजे दानशूर व्यक्तिमत्व तयार झालं नाही.
हम्म, नाही नाही नाही, तसं नाही आहे कोण.
अच्छा, त्यामुळं का वाटतं तुम्हाला की तुमच्या मनामधनं जी नगरपालिकेमधनं अं, तुम्ही आता पुढे सामोरे जाणारच आहे, तुमच्या इन्क्लॉब करायला लागणार आहे, पाण्यासाठी झगडायला लागणार आहे, कोण करू शकतो?
बरोबर आहे. झगडायला लागणार आहे. आता आहे तुम्ही म्हणताय विजय दगडे, त्यांचं नाव आहे, अं, निवृत्ती अण्णा बांदलचं नाव आहे, नाना भानगिरे आहेत.
हां हां,
म्हणजे जे काम करणारे ते माणसं निवडून आलेच पाहिजे.
ओके दादा, तुमचं नाव काय म्हणले?
समीर तिटे.
नक्कीच तुमचा प्रश्न हे अं, आमच्या चॅनलच्या माध्यमातून नक्की पोचवायचा प्रयत्न करू. धन्यवाद आपण आमच्याशी संपर्क केल्याबद्दल. धन्यवाद.